आपण पाहत आहात Satyadarshan News.
उजनीच्या पाण्याने औज बंधारा भरला, आज चिंचपूर भरणार. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून सोडलेले पाणी सोमवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास औज बंधाऱ्यात पोहोचले. यानंतर मंगळवारी औज बंधारा पूर्णपणे भरून घेण्यात आला. चिंचपूर बंधारा उद्या बुधवार सायंकाळपर्यंत पूर्णपणे भरणार आहे, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून 10 मे रोजी पाणी सोडण्यात आले होते. हे पाणी तब्बल 10 दिवसांनी म्हणजे सोमवारी 20 मे रात्री 9:30 वाजता औज बंधाऱ्यात पोहोचले. हे पाणी पोहोचल्यावर मंगळवारी रात्री उशिरापर्यंत औज बंधारा 4.5 मीटरपर्यंत पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात आला. हा बंधारा भरल्यानंतर चिंचपूर बंधारा भरून घेण्याचे काम होणार आहे. हा बंधारा बुधवारी सायंकाळपर्यंत 4.5 मीटर इतक्या पूर्ण क्षमतेने भरेल. या दोन्ही बंधाऱ्यातील पाणी आगामी 2 महिने शहराला पुरणार आहे, असे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. दरम्यान उजनी धरणातील पाण्याची स्थिती खालावत असल्याने उपलब्ध पाण्याचा जास्तीत जास्त कालावधीसाठी विनियोग करण्याचे आवाहन महापालिका प्रशासनासमोर आहे. ही बाब लक्षात घेता शहरवासियांनी काटकसरीने पाण्याचा वापर करावा, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले.